मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधूंचं मराठी कार्ड, एकशे दहा मराठी बहुल वॉर्डवर उद्धव ठाकरेंचं विशेष लक्ष, तर मराठी माणसासाठी पायही चाटू, वेळ पडल्यास पायही छाटू, मनसेकडनं राज ठाकरेंचा जुना व्हिडिओ पोस्ट. उद्धव ठाकरेंनी भाजपला दिलेल्या कमॉन किल मी आव्हानाला अमृता फडणवीसांकडनं खोचक प्रत्युत्तर. आपला देश शांतिप्रिय, घाबरू नका, अमृता फडणवीसांचा टोमणा. राज ठाकरेंच्या भाषणाची क्लिप मनसे नेते संदीप देशपांडेंकडनं पोस्ट, चर्चांना उधाण. निवडणुकीचे फोटो आणि व्हिडिओ फक्त पंचेचाळीस दिवसांसाठी उपलब्ध असतील, निवडणूक आयोगाचा नवा नियम. पंचेचाळीस दिवसांनी डेटा नष्ट करण्यास काँग्रेससह विरोधी पक्षनेत्यांचा आक्षेप. शेतकरी कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल, दिलेला एकही शब्द सरकार फिरवणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची ग्वाही. मी अजूनही उद्धव ठाकरेंसोबतच, ठाकरेंच्या शिवसेनेतच राहणार, मुंबई बँकेच्या संचालकपदी निवड झाल्यानंतर तेजस्वी घोसाळकरांनी केलं स्पष्ट. कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसामुळे महाबळेश्वर, भंडारदरा, लोणावळ्याच्या भुशी डॅमवर पर्यटकांची गर्दी, धबधब्याचा आनंद घेताना काळजी घेण्याचं आवाहन. राज्यात केवळ वीस टक्के क्षेत्रावर पेरण्या झाल्याची माहिती, पावसात खंड पडल्यानं खरीपाच्या पेरण्यांना विलंब, शेतकरी चिंतातूर. कोल्हापुरात सेल्फी काढताना वाहून जाणारा तरुण थोडक्यात बचावला. कोल्हापुरात राऊतवाडी धबधब्यावरील इतर पर्यटकांनी वाचवला जीव, काळजी घेण्याचं प्रशासनाचं आवाहन. Nashik च्या गंगापूर धरणातनं पाण्याचा विसर्ग वाढवणार, दोन हजार क्युसेकनं विसर्ग सुरू. गोदाघाटावरील दुतोंडा मारुतीच्या पायापाशी पाणी, नागरिकांना सतर्कतेचा इशारा, सुरक्षा रक्षकही तैनात. मुंबईकरांवरील पाणी कपातीचं संकट दूर. दमदार पावसानं चार दिवसात तलावातील पाणीसाठा आठ टक्क्यांवरनं पोहोचला पंचवीस पूर्णांक सतरा टक्क्यांवर. राजकोट किल्ला पर्यटकांसाठी काही दिवस बंद राहणार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतराच्या कामासाठी निर्णय. बावीस जूनपासून राजकोट किल्ला पर्यटकांसाठी बंद राहणार. सहा महिन्यांपूर्वी तयार करण्यात आलेला डांबरी रस्ता पहिल्याच पावसात गेला वाहून. रस्त्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं झाल्याचं उघड, कारवाईची मागणी.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत विशाखापट्टणममध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. रामकृष्ण बीचवर पाच लाख नागरिकांच्या उपस्थितीमध्ये योगाभ्यास. एअर इंडियाच्या विमान उड्डाणांचं बुकिंग वीस टक्क्यांनी घटलं. अहमदाबाद विमान अपघातानंतर प्रवाशांनी फिरवली पाठ. एअर इंडियाला मोठा आर्थिक फटका. इराणमध्ये अडकलेले तीनशे दहा भारतीय मायदेशी परतले. ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराणमधून भारतीयांना परत आणलं. आतापर्यंत आठशेहून अधिक भारतीयांची सुटका. ब्राझीलमध्ये हॉट एअर बलूनला हवेत आग. आगीत आठ जणांचा मृत्यू. आग लागताच काही क्षणांमध्ये हॉट एअर बलून कोसळला.